तुमचं डिस्कनेक्ट करावं लागेल.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Pooja and kunal vlogs मध्ये.
बंद आहे माझं.
तर अचानक भयानक प्लॅन बनलाय आणि आपण चाललेलो आहे माझ्या गावाला, जे साताऱ्याला. Stay tune. Finally आपण निघालेलो आहोत. मगाशी मी घराच्या खालून ब्लॉग काढायचा प्रयत्न करत होते पण नाही निघाला, कारण की खूप म्हणजे खूप पाऊस होता. तर आम्ही आता गाडीत बसून मी तुमच्याशी बोलते. आम्ही आता पेट्रोल पंपवर पोहोचलेलो आहोत. नायट्रोजन भरणार आहे आम्ही इकडनं आणि थेट आम्ही निघणार आहे गावासाठी. आम्ही काल मुंबईतनं वाशीला आलो. वाशीला माझा भाऊ राहतो,
आवाज
तिकडनं आम्ही निघालो आज सकाळी.
बंद कर. बंद कर.
तर आपल्याला खूप मोठा पल्ला पार करायचा आहे. ऍक्च्युली प्लॅनिंग आहे आमचं कुठे जायचा,
कोल्हापूरला जायचं प्लॅनिंग आहे, पण बघू पावसामुळे जर जमलं, पाऊस जास्त असला तर जाता येणार नाही, उगाच अडकण्यापेक्षा बघू.
बघूया आता कसं काय ते. आता हायवेला गेल्यावरती आम्हाला कळेल की आम्ही पुढे कोल्हापूरला जायचं का पहिलं साताऱ्याला. नाही तर आमचं असं जाण्याचं ठरलेलं आहे की पहिलं कोल्हापूरला जायचं, काम आहे ते करून महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे तिथे दर्शन घ्यायचं महालक्ष्मीचं आपल्या, आणि मग घरी परत साताऱ्याला यायचं.
मग नंतर घरी
भर झोपेतनं मी कुणालला उठवलेलं आहे, झोप नाही आले, पण त्याच्यापेक्षा तर जास्त मला एवढी एक्साइटमेंट होती ना की मी रात्री फक्त 3ला झोपले, 4ला उठले, म्हणजे 1च तास झोपलेली आहे. आणि त्या एक्साइटमेंटमध्ये मी माझ्या गावी चाललेली आहे एक वर्षानंतर. म्हणजे गाव म्हणजे काय असेल ना, ते फक्त ज्याला आवडतं ना गाव त्यालाच माहिती त्या गावाचं प्रेम आणि काय ते. बास ते 2 दिवस पण म्हणजे मला कोणी म्हणजे जाण्याचा काही प्लॅन नव्हता आमचा ना कुणाला आपला असं काही अचानक माझी मम्मी गावाला आहे, तिला आणायला जायसाठी आम्ही प्लॅन म्हणजे माझा भाऊ जात होता, तर मला त्याने फक्त एकदा विचारलं, पूजा येतेस का?
अचानक भयानक.
आम्ही लगेच. गाव म्हणजे बाकी कुठे नाही गेलो तरी चालेल, पण वर्षातून एकदा तरी बाबा गावाला जायचं असतं की नाही कुणाला आपल्याला?
हो.
येस. तर आता तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा, त्यासाठी तुम्हाला पूर्ण पाहायला लागणार मी कुठे कुठे फिरते, कुठे कुठे जाते. आता या ट्रॅव्हलिंग व्लॉगमध्ये मी काय काय दाखवणार आहे तुम्हाला. माझं जो आता जो पाऊस पडतोय तो तुम्हाला मी दाखवणार आहे, तर तो बघण्यासाठी आणि साताऱ्याचा रस्ता आणि ती माझी मजा पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. प्लीज तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Stay tuned. Thank you.
सकाळचे 5:30 झालेले आहेत आणि तुम्ही वाशीत पाहू शकता केवढा पाऊस आहे हा. हे बघा, सकाळचे 7:30-7 नंतर आपला उजेड झाल्यावरती काय मस्त व्ह्यू आलेला आहे.
लोणावळ्याच्या घाटात
लोणावळ्याच्या घाटात आपल्या आजूबाजूला सगळीकडे बघा असे धबधबे आहेत.
आणि जिंग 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 ए कुणाल.
गजब बेइज्जती है।
सुंदर अशी धुक्यांची चादर पूर्णपणे या रस्त्यावरती आलेली आहे आणि इतका छान नजारा आपल्याला पाहायला मिळतो आहे ना. हा आहे आपला लोणावळा घाट. लोणावळा घाट हा पावसाळ्यात एक स्वर्गापेक्षाही सुंदरच असा दिसतो. आता आपण तळेगाव क्रॉस केलेलं आहे आणि आपण आता नाश्त्यासाठी श्री दत्तमध्ये थांबणार आहोत.
दत्त्या पोहे खाताना काय मग?
तुफान पाऊस.
तुफान.
पडेल पडेल तिथं.
वड्याचा आवरेट वड्या खातोय.
सकाळी श्री दत्ताचा वडा.
हे वडेवाले सगळे.
पूजाचा मस्त नाश्ता चालू आहे इथे श्री दत्त मध्ये सकाळी सकाळी पोहे, नंतर ही दोन वडे पण खाणारे बोलते.
मी थोडी वडा खातो.
वडा तिचा फेवरेट आहे.
मी खातच नाही वडा.
हा. नंतर वडापाव खाणार आहे.
पोहे खाते ना.
हो.
कॉफी मात्र पिणार.
अरे वा, लाईट गेली.
सकाळी झाली म्हणून लाईट बंद.
परत आली.
चालू आली.
आपलं.
मस्तपैकी नाश्ता झालेला आहे, पोट भरून नाश्ता केलेला आहे आम्ही सगळ्यांनी. तर आपण आता चाललो आहेत पुण्याच्या दिशेने. पुण्यात खूप सारा पाऊस पडत असल्या कारणामुळे मी तिकडे काही जास्त व्हिडिओ काढलेला नाही आहे आणि खूप ट्रॅफिक होतं म्हणून मी तिथे काही जास्त शूट केलेलं नाही आहे. तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत पुणा आणि शिरवळच्या ब्रिजच्या इथून जी नदी वाहते ती नीरा नदी. तर बघा तुम्ही, ही नीरा नदी पावसाळ्यात पूर्णपणे अशी तुडुंब भरलेली आहे आणि अक्षरशः इतकी छान दिसते ना ही नीरा नदी. जेव्हा पावसाळा नसतो ना तेव्हा ही नीरा नदी इतकी भरलेली नसते जितकी ती आज भरलेली आहे. बघा ना, मस्त असं क्लायमेट झालेलं आहे, नदी वरती काळे ढग आणि हा मस्त असा ब्रिज, एकदम सुपर्ब ट्रॅव्हलिंग आहे.
तुम्हाला गावी चाललेत तर कसा काय एक्सपिरियन्स, काय गावी एक्साइटमेंट, गावाबद्दल माहिती तरी द्या आम्हाला थोडी.
ए सफेद कपडा, ओ ओ ए.
पर्सनली सांगतो, व्हिडिओ मध्ये नको.
असतोय दत्ता भरपूर व्हिडिओ मध्ये यायला आणि आता लय बडबड करतो, भरपूर बडबड करतो, पण व्हिडिओचा कॅमेरा चालू होता बघत पण नाहीये,
तुझं चांगलं आहे बोलणे स्किल,
बोलतही नाही तो. हे बघा दत्ता लाजला बघा किती.
कोणता आहे तेच मला माहित नाही.
फक्त आम्ही गाडीने जाताना बघतो म्हणून
बघितलं की हा धरण आहे, फुल भरलेला आहे, त्यामुळे बघायला उतरलो आम्ही, थांबलो. मस्त वाटतंय आता, निसर्गाचा आनंद घेतो आणि घरी जातो.
वेल डन, तालियां होनी चाहिए यार तुम्हारे लिए.
पूजा बोल
आपण आता धरणाकडे जातो.
ये.
तर आपण आपली गाडी थांबवलेली आहे खूप वेळ
खास करून हे धरण बघण्यासाठी.
ऍक्च्युली नाही, दरवेळेला आपण बघतो.
हे लोकेशन कोणतं आहे पूजा? म्हणजे शिरवळवरून आतमध्ये यायचं ना?
आत आल्यावरती हे धरण लागतं.
बघू शकता केवढा मोठा धरण आहे बघा हे. बघा, चला पुढे जाऊया थोडा, आपण तुम्हाला पुढून दाखवतो आम्ही.
नॅशनल हायवे 48 वरून, 48च ना?
48 नाही, 48च आहे. हा, 48.
48 वरून लेफ्ट मारला शिरवळवरून की आपण इकडे येतो. आपल्याला घरी जायचं असतं. जसं की आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं, आम्ही जाणार होतो कोल्हापूरला, पण पाऊस इतका असल्या कारणाने पुणा ते बँगलोरचा जो हायवे तो बंद करण्यात आला. सो आम्ही आता डायरेक्ट आमच्या गावीच आणि आमच्या घरी चाललेलो आहे.
फलटणला. आणि बघा धरण, हे धरण
दत्त्याचं तिथे काहीतरी चाललेलं आहे. दत्त्या काहीतरी करतोय.
दत्त्याचा बघा काय चाललंय ते बघा, दत्त्याचा बघा काय चाललंय बघा.
दत्त्या इमॅजिन करतोय. दत्त्या इमॅजिन,
दत्ता काय करतोयस?
दत्त्याचं इमॅजिनेशन चालू आहे अशा प्रकारे की बसूया म्हणून, पण बसू नाही शकत.
हा दत्त्या वातावरणाचा आनंद घ्यायला सांगतोय.
टेबल बिबल आहे मस्त आहे की.
आणि हे धरण आहे ना उन्हाळ्यामध्ये अर्ध झालेलं असतं, अर्ध. तर आता पावसापर्यंत इथपर्यंत पाणी आहे.
इथे खाली खूप सारे बघ ना असे कॅम्पिंग असे असतात,
असे कॅम्पिंग पण करू शकता तुम्ही इकडे येऊन. म्हणजे हे बघा
असे छान
छान असे कॅम्पिंग पण आहेत.
आईला काय पाणी बघ ना बाहेर आले रे फुल.
पुढे जायला पाहिजे, तिथं जायचं का पुढं? तिथं
हा नको पुढे जायचं, कुठे जायचं म्हणतोय
त्या साईडलाही कॅम्पिंगचं असं जागा आहे बघा.
इकडे पुढे गाडी जाऊ. ते डॅम आहे बघा, असा आडवा गेलाय तिकडं.
तो तू
तर दत्त्याचा बघा काय चाललं.
सोडा
दत्त्या आम्हाला आयडिया देतो की त्या साईडला बोटने जायचं आणि तिकडनं क्रॉस करून जायचं. म्हणजे गाडी आणली ती तिथेच ठेवायची, बोटने जायचं. <laughs> दत्त्या काय बोलतो होतं काय?
हो देखो गाइस, बोट है, इस बोट से हमको उस पार जाना है, गाड़ी इधर ही रहने का है.
<laughs>
आमचा Datta the new blogger, Datta the blogger.
Blogger
Actually आता याचं नवीन युट्यूब वरती चॅनल येणार आहे, तेच ते दत्त्या the blogger म्हणून युनिक आपला गावरान ठसका दाखवायला येणार आहे.
हा हो. कुठलं धरण आहे Pooja?
वीर धरण, वीर. आताच आपल्याला या धरणाचं नाव कळलेलं आहे, वीर धरण.
केवढं भरलंय ते बघा. आणि तो बघा काका बघा,
हेच वीर धरण असंच पुढे जाऊन त्या नीरा नदीत
काका त्याची गावाची जेटस्की घेऊन फिरतोय बघा. हा बघा गावची जेटस्की ती गावातली. हे बघा जोरात पाऊस चालू झालेला आहे अशा प्रकारे इथे.
पाऊस आलाय आता जोरात. हेच जाऊन आहे ना पुढे ते पुण्या आणि शिरवळच्या मध्ये जी नीरा नदी निघते ना, ते हेच धरण आहे जे पुढे जाऊन नीरा नदीमध्ये कनेक्ट होते.
हा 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 कनेक्ट होते ते.
नीरा नदी तशी या तिचा व्हिडिओ मी थोडा आधी दाखवला तुम्हाला तोच.
दत्तशेठ आपण कुठे आलोय आता?
तरडगाव, तरडगाव.
तरडगाव, तरडगाव सॉरी तरडगाव.
आणि आता आपण कुठे चाललोय?
म्हणजे आता कुठे चाललो कुठे पण आपण?
ती ज्ञानेश्वर माऊलींची पालखी माघारी आली हा, तिचं दर्शन घ्यायला.
हा अरे वा.
पंढरपूर वरून रिटर्न आलेली पालखी आहे, ती इथे थांबली आहे. तर आपल्याला नशिबाने या वेळेला दर्शन मिळत आहे, कारण की आपल्याला जेव्हा माऊलींची पालखी जात होती पंढरपूरला तेव्हा आपल्याला दर्शन नव्हतं घेता आलं.
हा
आपल्याला आता नशिबाने मिळत आहे, भाग्याचं आहे हे. तर आपण दर्शन घेऊया आणि पुन्हा परत बाहेर येऊन तुम्हाला मी सांगते तो अनुभव माझा. अंगावर आत्ताच काटा आला माझ्या, मला जायला मिळतंय हे ऐकूनच. आला.
कुठे आहे दत्त्या? हे दत्त्या कुठे?
गर्दी आहे काय रे?
गर्दी आहे Pooja.
काय माहिती गर्दी आहे का? हा तो आता आपला इन्स्ट्रक्टर,
आमचा संचालक, संचालक नाही काय बोलू शकतो याला,
दुसरं
सूत्रधार आमचा दत्त्या. हे बघा माऊलींचा रथ समोरच आहे. Pooja चालली बघा दर्शनाला. Pooja, सचिन, दत्ता, मी पण चाललोय त्याच दिवशी. Pooja
तर आता आपण दर्शन घ्यायला चाललोय.
फुल चिखलात काय बघा. बोल, दर्शन झालं का Pooja?
दर्शन झालं, मस्त झालं, एकदम छान असं दर्शन मला आधी पण नव्हतं भेटलं जसं मला आता भेटलं. मनात इच्छा होती, पूर्ण झाली माऊलींना भेटायची. बस मी आता माझा आनंद शब्दात नाही व्यक्त करू शकत, याच्यापेक्षा ती बोलू शकत आता मी खूप भरून आलंय मला आता.
हे बघा गर्दी बघा इकडे.
तुला देतो सांगतो, तू काढतो करतो करतो.
नाही नाही नाव
पैसे दे.
मस्त असं दर्शन झालेलं आता Poojaचं आणि आमचं पण.
ऍक्च्युली आपण विचार केलेला कोल्हापूरला जाऊन आपल्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं, पण काही कारणास्तव पावसामुळे आपलं ते दर्शन झालं नाही. आणि जेव्हा आपली वारी चालली होती तेव्हा माऊलींच्या पालखीलाही मला यायला मिळालं नव्हतं काही कारणास्तव. पण ते आज म्हणजे जर मनी भाव असेल ना तर देव आपल्याला नक्की भेटतो. आणि त्याचं हे अत्यंत असं छान असं उदाहरण म्हणजे मी आता येताना मला रिटर्न मध्ये माऊलींची पालखी आणि पादुक्याचं दर्शन इतकं सुंदर भेटलं ना, जेव्हा मी वारीला जाते ना तेव्हाही नाही मिळत, त्याच्याहून सुंदर मला दर्शन आता भेटलं.
Pooja हे बघ,
काय खायचं का? काय खायचं का तुला?
तरडगाव मध्ये रिटर्न मध्ये माऊलींची पालखी आहे, तुम्ही आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे सगळ्यांनी. तुमच्या इथे मार्केट पण आहे, हे बघा आजूबाजूला मार्केटही लागले, जत्राही लागलेली या साईडला.
हो, वारीला अशी जत्रा असते, जत्रा.
कशी जत्रा लागते बघा.
जिथे जिथे वारीची माऊलींची पालखी थांबते तिथे तिथे अशी जत्रा असते.
हा
आम्ही आता आपल्या घरी पोहोचतोय. आता मी आपटलो झाडावरती. सावकाश सावकाश. चला चला चला,
कमेंटच टाकतो मी, तुमच्या गावात काय झाड लावलेले आलेले
आलेलो आहे आपण आपल्या घरी.
का हो?
हे घर नाही आपलं, आपलं घर बाजूचं घर आहे. हे आमच्या शेजाऱ्यांचं घर आहे.
दुसरी कमेंट टाकतो मी, तुमच्या इथे घरांना कुलप खायचं माणसं राहतात का जनावर.
<laughs> आणि अशा प्रकारे आपण आपल्या अंगणात पोहोचलेलो आहे. ही दोन घरं आपली आहेत आणि आपण आपल्या घरी पोहोचलेलो आहे.
आला है का.
तर आपण आता माझ्या गावी म्हणजेच घरी माझ्या पोहोचलेलो आहे. फलटणमध्ये गोळेवाडीमध्ये आपण पोहोचलेलो आहे. आता मस्तपैकी बघू शकता पाऊस खूप पडतोय, मी भिजते अक्षरशः. आणि असं जर क्लायमेट आपल्याला सकाळी उठल्यावरती आणि घरी असं एवढ्या थकलेल्या प्रवासात आपल्याला जर असा व्ह्यू भेटणार असेल तर असा प्रवास कायम करायला मला तरी आवडेल. आणि तुम्हाला जर आवडणार असेल असा प्रवास करायला तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि आता तुम्हाला मी माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसरातला आत्ता जो पावसाळ्यात जो झालेला व्ह्यू आहे ना तो मी तुम्हाला दाखवते.